पृथ्वीराज बाबा आगे बढ़ो, रणजित भैया आगे बढ़ो, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
माणमध्ये नेतृत्व वाढवण्यात माझी चूक झाली असल्याची कबुली माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पिंगळी येथील संवाद मेळाव्यात दिली. यावेळच्या निवडणुकीत माणमधून काँग्रेसचाच उमेदवार निवडणूक लढवेल व रणजितसिंह देशमुख हेच निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे बीएलई व प्रमुख कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात पिंगळी येथील वैभव मंगल कार्यालयात झाला. त्यावेळी श्री चव्हाण बोलत होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे उपस्थित होते. माजी आमदार रामहरी रुपनवर, राजेंद्र शेलार चिखलीकर, रणजितसिंह देशमुख, M. K. Bhosale, Vishwambhar Babar, Nakusatai Jadhav, Babasaheb Mane, Santosh Godse, Balasaheb Mane, doctor Mahesh Gurav, Jaywant Kharade, Vijay Shinde, Vishnupant Avghade यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Khabar gavakadchi, संपादक नितीन वाघमोडे.
कोण फडणीस आल्या का? आमचे पाहुणे इथं जमत नाही आणि फडणीसच्या घरी जाऊन बूट पॉलिश करीत बसतात. मला सांगा की बाबांनी काय वाईट केलं होतं? jaykumar गोरे, रणजित नाईक निंबाळकर, आमचे कराडचे मदन भोसले, मी मुद्दाम नावं घेतोय, तत्वज्ञान सांगणारी माणसं आहेत व्यासपीठावर. पण पत्रकारांना माझा विषय, मला माझं आव्हान आहे की पृथ्वीराज चव्हाण आणि jaykumar गोरे दोघांनाही व्यासपीठावर बोलवा आणि जलनायक कोण आणि खलनायक कोण एकदा जाहीर होऊ द्या. लवाडच्या आईला ओळखली खपू नका. मग पृथ्वीराज चव्हाणाला मी विचारतो, तुम्ही कुठल्या होडीत बसला होता? जयकुमार आमदार असताना त्यांच्या होडीत, त्या पाण्यातल्या होडीत बसला होता का महाबळेश्वरच्या होडीत होता?
मला 1600 कोटी रुपये आणले. 1600 कोटी कशाला म्हणतात? बरं झालं बाबा तुम्ही त्याला मंत्री केला नाही.
या ठिकाणी झे काटापूर असेल, उरमोडी असतील, ह्या योजना गतिमान करण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून झालं. म्हणून आता कुणी सांगू नये खरे जलनायक कोण आहेत. म्हणून आज या ठिकाणच्या आपल्या स्क्रीनवरती खटाव माणच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयातील खरे जलनायक कोण आहेत तर ते पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत. हे खऱ्या अर्थाने या विभागातील लोकांना माहीत आहे. मग काय लोक टाव फोडतात, मी माझं घरचं कुटुंब घेऊन पाण्याचं पूजन केलं जातं. हे पावसाचं पाणी आहे, हे काय उरमोडी झे काटापूर आणि टेंभूचं पाणी नाही. हे जे पाणी आलं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आलं. म्हणून खऱ्या अर्थानं हे जे पाणी आहे याचं श्रेय खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या माध्यमातून पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं आहे, मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. या विभागामध्ये बाबा 15 वर्षापूर्वी पतंगराव कदम साहेब असताना या ठिकाणी मेळावा झाला दहिवडीला. या ठिकाणची सगळी मान्यवर मंडळी होती. त्यावेळेस आत्ता जे लोकप्रतिनिधी पत्रकार बंधू, त्यावेळेस या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं खटाव मान दुष्काळी आहे, त्या विभागात एकही धंदा नाही, एक सूतगिरणी नाही, एक साखर कारखाना नाही, एक मेडिकल कॉलेज नाही, एक इंजिनियर कॉलेज नाही. आज 15 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आहात, यातलं तुम्ही 15 वर्ष पूर्वी केलेलं एक तरी गोष्ट तुम्ही आणली का हो? एक तरी या ठिकाणी उद्योगधंदा उभा केला का? आम्ही या ठिकाणी मानमध्ये पिंगळीमध्ये साखर कारखाना उभा करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणच्या शेतीला हमी भाव मिळेल, पण यांनी हाणून पाडला. आम्ही त्यांना म्हणत होतो आमचा उभा राहू दे, तुम्ही अजून मोठा उभा करा, तुमच्या दानत नाही कुठला उद्योगधंदा उभा करायची. जे पाणी आलं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्यामुळे आलं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा जाब विचारण्याची वेळ आता आपल्या जनतेला आलेली आहे. निश्चित मानची जनता, खटावची जनता यावेळेस हा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री झाल्यानंतर पृथ्वीराज बाबांनी 1600 कोटी रुपये त्या धरणाकरता दिले, म्हणून या भागामध्ये ते पाणी आलं. ते पाणी आल्यानंतर या माणसाने साखर कारखाना उभा करण्याकरता प्रयत्न केले. तेव्हा भाजपचं सरकार होतं, तेव्हा भाजपच्या लोकांनी तुमच्या या नेत्याला सांगितलं की तुला 5 नाही 10 कोटी देतो, पण भाजपमध्ये ये तर देतो. या नेत्याने सांगितलं की पैसे दिले नाही तरी चालेल, मी भाजपमध्ये येणार नाही.
जी काय माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे जे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो मी. पण त्याची आता दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा, हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहील, इथं काँग्रेसचाच उमेदवार उभा राहील. या अटीवर वन टाइम एक्सेप्शन म्हणजे एक वेळेला आम्ही अपवाद हा केला आणि हा एक वेळेचा अपवाद आहे. कोणाला असं वाटत असेल की हे कायम झालं तर कायम झालेलं नाही, बिलकुल झालेलं नाही. आणि त्यामुळं काँग्रेस पक्ष काही मागणी करायची सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये सिटिंग आमदार असलेला आमचा दक्षिण कराड मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ आहे. आणखी एखादा मतदारसंघ जिथं आम्हाला वाटतं की आमच्या मित्रपक्षाकडे उमेदवार नाही, आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, तिथं.